Sangli जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक सदस्य आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सदस्य आरक्षण सोडत कार्यक्रमानुसार अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्याचा दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा आहे, असे उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडत आणि कार्यक्रमाचा टप्पा सुरू करण्याचा संपवण्याचा पुढील दिनांकानुसार प्रारूप प्रार आरक्षण. एक. अनुसूचित जाती अनुसूचित जमातींकरिता जागा निश्चित करण्यासाठी विहित नमुन्यातील प्रस्ताव तयार करून विभागीय आयुक्त यांच्याकडे सादर करणे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. दोन. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीकरिता राखीव जागांच्या प्रस्तावास मान्यता देणे दोन आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. तीन. आरक्षण सोडतीची सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे. नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातील सर्वसाधारण महिलांसह बाबत दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चार. आरक्षणाची सोडत काढणे. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नागरिकांचा मागासवर्गात प्रवर्गातील आणि सर्वसाधारण महिलांसह बाबत जिल्हा परिषद निवडणूक विभागासाठी व पंचायत समिती निर्वाचक गणासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करणे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. Bureau report, S B N Marathi, Sangli.